वर्षभरासाठी साठवणीचा मसाला कसा तयार करायचा आणि तो 2 वर्ष कसा टिकेल यासाठी कोणते गरम मसाले भाजायचे आणि मिरची कशी भाजायची इथे आपण बघणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करायच्या आधी तुमचे ज्योती रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. इथे आपण पारंपरिक पद्धतीचा Konkani Masala, लाल तिखट मसाला बनवणार आहे. लवंगी मिरची सुकत घालायला घेतलेली आहे. लवंगी मिरची ही 2 किलो आहे. इथे आपण दिवसभर सगळ्या मिरच्यांना ऊन दाखवणार आहे. लवंगी इथे 2 किलो घेतलेली आहे. इथे शंकेश्वरी मिरची 750 ग्रॅम घेतलेली आहे. देठ काढलेले आहेत. आता तिला पण आपण ऊन दिवसभर दाखवणार आहे. इथे आपण बेडगी 750 ग्रॅम घेतलेली आहे. आपण काश्मीरी मिरची 1 किलो घेतलेली आहे. तिचे काही देठ काढलेले नव्हते, बाकी सगळ्या मिरच्यांचे देठ काढलेले होते, कारण काश्मीरी सुकल्यानंतर मोडायला खूप हलकी असते, त्याचं बी बाहेर पडू नये म्हणून तो देठ तसेच ठेवले होते. आता पूर्ण ऊन दाखवून झाल्यानंतर तिचं आपण देठ काढून घेणार आहोत. ते सगळ्या मिरच्या अख्खा दिवसभर आपण उन्हात ठेवून घेतलेल्या आहेत, अगदी कडक उन्हात. आणि कडक ऊन पूर्ण अख्खा दिवसभरचं दाखवून झाल्यानंतर आपण त्या भाजायला घेणार आहोत. गरम मसाले घेतलेले आहेत, खडा गरम मसाला तो आपण इथे भाजून घ्यायचा आहे. प्रत्येक अख्ख्या खड्या मसाल्याला जसा लागेल तसा आपल्याला इथे शेक देऊन व्यवस्थित ते शेकून घ्यायचं आहे. काहींना जास्त शेक लागतो तर काहींना कमी शेक लागतो, त्या पद्धतीने आपण सगळे खडे मसाले इथे भाजून घेणार आहोत. इथे धणा 500 ग्रॅम घेतलेला आहे, अर्धा किलो. इथे बडीशेप पाव किलो घेतलेली आहे. इथे साधा जिरा आपण इथे 300 ग्रॅम घेतलेला आहे. सफेद तीळ 300 ग्रॅम, शहाजीरा 150 ग्रॅम, चक्रीफूल पाव किलो, चक्रीफूल हे पाव किलो घेतलेलं आहे. मसाला वेलची 150 ग्रॅम, इथे मसाला वेलची आपण 150 ग्रॅम घेतलेली आहे. लवंग घेतलेली आहे आपण 50 ग्रॅम, लवंग 50 ग्रॅम. जायपत्री घेतलेली आहे, जायपत्री 25 ग्रॅम घेतलेली आहे, म्हणजे केशरी फूल. आणि इथे मायपत्री, मायपत्री म्हणजेच लाल फूल 50 ग्रॅम, खसखस 150 ग्रॅम, दालचीन 100 ग्रॅम, मोहरी 150 ग्रॅम, दगडफूल 50 ग्रॅम, जायफळ अख्खे 2 घेतलेले आहेत, तेजपत्ता 50 ग्रॅम, इथे तेजपत्ता घेतलेला आहे 50 ग्रॅम, वेलची 10 ग्रॅम, मेथी दाणे इथे 50 ग्रॅम घेतलेले आहेत, सुंठ 50 ग्रॅम, हळकुंड पाव किलो सेलमचे घेतलेले आहेत, त्रिफळा इथे 50 ग्रॅम घेतलेला आहे, कापूरचिनी हा एक प्रकार आहे, तो मी इथे फक्त 25 ग्रॅम घेतलेला आहे, म्हणजे त्याने कसं आपला थंडावा असतो त्यामुळे मी इथे 25 ग्रॅम कापूरचिनी घेतलेली आहे. नाकेश्वर 50 ग्रॅम, कस्तुरी मेथी 30 ग्रॅम, काळा मिरी 50 ग्रॅम, खडा हिंग 50 ग्रॅम, ते सुकं खोबरं पाव किलो घेतलेलं आहे. एकूण आपलं सगळे गरम मसाले 27 प्रकार झालेले आहेत. आता हे सगळे मसाले आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. अगदी 2-3 मिनटं लागतील असं व्यवस्थित आपण जरा व्यवस्थित भाजून घेऊया. धणे आपण कडक उन्हामध्ये 2 तास ठेवून भाजायला घेतलेले आहेत. 2 बॅचमध्ये आपल्याला धणे भाजून घ्यायचे आहेत. आता इथे धणे भाजून झालेले आहेत, आणखी राहिलेले धणे आपण भाजून घेऊया. इथे जिरा पण आपण अगदी कमी गॅसवरती भाजून घ्यायचा आहे, कारण प्रत्येक हा खडा मसाला काहीला कमी शेक लागतं, काहीला जास्त शेक लागतं, त्या हिशोबाने आपण इथे शेकून घ्यायचं आहे. आता हा पूर्ण कमी गॅसवरतीच आपण जिरा भाजून घेऊया. इथे शहाजिरा आपण भाजून घेऊया. शहाजिरा पण अगदी कमी गॅसवरतीच आपल्याला भाजायचा आहे. शहाजिरा आता इथे भाजून झालेला आहे. आता भांड्यात आपण काढून घेऊया. बडीशेप घेऊया भाजून.
बडीशेप पण आपण 2 तास उन्हामध्ये ठेवलेली आहे, त्यामुळे इथे भाजायला काही वेळ लागत नाही आहे. आता बडीशेप पण आपली इथे भाजून झालेली आहे, ती पण आपण पसरट भांड्यात काढून घेऊया. इथे आता सफेद तीळ भाजून घेऊया. सफेद तीळ तर लगेच भाजले जातात, त्यामुळे ते पण आपल्याला जास्त वेळ भाजत बसायचं नाही आहे, कारण ते भाजून झालेले आहेत. आता सफेद तीळ आपण काढून घेऊया. 1 मिनटं भाजून झालेलं आहे आपलं एका मिनिटात. आता लवंग पण आपण काढून घेतलेली आहे, कारण लवंग आपल्याला जास्त भाजायची नाही आहे, त्यामुळे एका मिनिटात आपली भाजून होते. काळा मिरी पण व्यवस्थित भाजून घेऊया. प्रत्येक खड्या मसाल्याला 1-2 मिनटंच लागतात, जास्त काही लागत नाही आहे. काळा मिरी पण भाजताना आपल्याला जेमतेम 1.5-2 मिनटंच लागलेली आहेत. इथे आपली काळा मिरी भाजून झालेली आहे, ती पण काढून घेऊया. आपण मोहरी घेऊया भाजून. ते आपण खसखस भाजून घेऊया. ती दाणे भाजून घेऊया व्यवस्थित. ती फुल आपण भाजून घेऊया. इथे कस्तुरी मेथी आपल्याला भाजून घ्यायची आहे. ते आपण नाकेश्वर भाजून घेऊया. इथे कापूर चिनी आपण भाजून घेऊया. शक्यतो सगळे खडे मसाले नॉर्मलच आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. इथे कापूर चिनी पण आपली भाजून झालेली आहे. तेजपत्ता भाजून घेऊया. तेजपत्ता हा आपल्याला एका वेळी भाजता येणार नाही आहे, त्यामुळे 2 बॅचमध्ये आपण तेजपत्ता भाजून घ्यायचा आहे. हिरवी वेलची आपण भाजून घेऊया. आता इथे आपण जायफळ भाजून घेऊया. अगदी थोडं तेल घालून भाजून घ्यायचं. आता राहिलेले सगळे मसाले आहेत, खडे मसाले, ते आपल्याला थोडं थोडं तेल घालून भाजून घ्यायचे आहे. म्हणजे जायपत्री पण आपण थोड्याशा तेलामध्ये भाजून घ्यायची आहे. म्हणजेच लाल फूल, ते पण आपल्याला थोड्या तेलामध्येच भाजून घ्यायची आहे. तरी पण भाजून झालेली आहे लाल फूल, ते पण काढून घेऊया आपण. आपल्याला त्रिफळा भाजून घ्यायचा आहे. अगदी 2 टेबलस्पूनमध्ये व्यवस्थित त्रिफळा भाजून घेऊया.
इथे आपण मसाला वेलची भाजून घेऊया. मसाला वेलची थोडी कडक असल्यामुळे थोडा वेळ लागतो आणि तिला आपण 2 टेबलस्पून मोठे तेल घालून व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. 2 मिनटं तरी तिला भाजायला लागतात. ती व्यवस्थित अगदी भाजली पाहिजे अशा पद्धतीने व्यवस्थित आपण इथे भाजून घेऊया. आता इथे आपण मसाला वेलची भांड्यात काढून घेऊया. चक्री फूल भाजून घेऊया 2 बॅचमध्ये, कारण ते 2 बॅचमध्ये आपण भाजून घेऊया थोडं थोडं तेल घालून. आता हे दुसऱ्या बॅचचं पण आपलं चक्री फूल भाजून झालेलं आहे. इथे दालचिनी आपण भाजून घेऊया 2 टेबलस्पूनमध्ये. दालचिनी थोडी कडक असल्यामुळे इथे थोडं आपल्याला 2 मिनटं तरी दालचिनी भाजायला लागतील, ती व्यवस्थित भाजून घेऊया. आता इथे आपली दालचिनी पण भाजून झालेली आहे, ती पण आपण काढून घेऊया भांड्यामध्ये. इथे हळकुंड घेतलेले आहेत, सेलमची हळकुंड आहेत. आता इथे आपण 2 टेबलस्पून तेल घालून व्यवस्थित भाजून घेऊया. आपली हळकुंड भाजून झालेली आहेत, ती पण आपण काढून घेऊया. इथे आपण हिंगखडा घेतलेला आहे, त्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. हिंगखडामध्ये पण आपण 1 टेबलस्पून तेल घालून व्यवस्थित त्याला फुलवून घ्यायचं आहे. फुलल्यानंतर आपण ते काढून घेऊया. सुंठ पण इथे आपण 1 टेबलस्पून मोठा तेल घालून भाजून घेऊया. सुंठ थोडी कडक असल्यामुळे ते आपण खोबरं भाजून घेऊया. खोबरं हे चांगलं किसणीवरती किसून घेतलेलं आहे आणि ब्राऊन कलरवरती अगदी आपल्याला हलक्या हाताने अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. हे सगळं आपण डब्यामध्ये काढून घेऊया. सगळे पूर्ण असे सगळे मसाले आपण पूर्ण डब्यात काढून घ्यायचे आहेत.
काश्मीरी मिरचीची आपली देठं मोडायची राहिली होती, ती उन्हामध्ये चांगली सुकवून घेतलेली आहे. पूर्ण अख्खा दिवसभरचं ऊन दाखवलेलं आहे आणि इथे आपण देठं मोडायला घ्यायची आहेत. आता देठ मोडताना आपल्याला हा इथे या भागामध्ये आपल्याला देठ मोडून घ्यायचे आहे आणि एवढासा भाग आपल्याला ठेवून द्यायचा आहे. पूर्ण देठ काढायचं नाही आहे, कारण देठामध्ये पण तिखटपणा असतो, त्याच्यामुळे आपल्याला अशा प्रकारे मोडून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण प्रत्येक मिरची मोडून घेऊया. इथे आपली काश्मीरी मिरची पूर्ण मोडून देठं काढून झालेली आहेत. आता भाजायला घ्यायची आहे आपल्याला. काश्मीरी ना शक्यतो ही तिखटाला नसते आणि जास्त पण तिखट नसते, कमी पण तिखट नसते, मीडियम तिखट असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिने जेवणाला कलर चांगला येतो आणि चव पण चांगली लागते. आता इथे ही लवंगी आहे. लवंगी ही तिखटाला खूप असते, इतर सगळ्या मिरच्यांपेक्षा ही जास्त तिखटाला असते. ही बारीक असते आणि लांब असते आणि मोडायला पण अगदी पटकन मोडली जाते. आणि मिरच्या शक्यतो अगदी कडक उन्हामध्ये घातल्यामुळे ना ह्या पटकन मोडल्या जातात. त्यामुळे अशा पद्धतीनेच आपल्याला मिरच्या पूर्ण शेकून घ्यायच्या आहेत, उन्हामध्ये पूर्ण गरम करून घ्यायच्या आहेत अख्खा दिवसभर. आणि जास्त पण गरम करायच्या नाही आहेत उन्हामध्ये, जास्त पण दिवस ऊन दाखवायचा नाही आहे, त्यामुळे आपला कलर बदलतो. सुरुवातीला कलर डार्क वाटतो, नंतर 3-4 महिन्यांनी कलर फिकट पडतो. त्यामुळे 1-2च दिवस ऊन दाखवायचं. इथं मी एकच दिवस ऊन दाखवलं आहे आणि सुकल्या पण आहेत चांगल्या अगदी व्यवस्थित, की जेमतेम पटकन अशा मोडल्या जातात. इथे ही शंकेश्वरी आहे. शंकेश्वरी ओळखण्याची एक पद्धत अशी आहे की तिला खूप अशा सुरकुत्या पडलेल्या असतात आणि तोंडाजवळ ही पसरट असते आणि लांब असते आणि ही खरं म्हणजे कलर खूप चांगला देते आणि त्यामुळे ही कलरसाठी वापरली जाते. हिला शंकेश्वरी म्हणतात आणि ही चवीसाठी असते. प्रत्येक पदार्थाची चव जर वाढवायची असेल तर आपल्याला इथे शंकेश्वरी मिरची वापरायची असते. आणि ही आहे बेडगी. बेडगी शक्यतो ही लांब असते आणि तिखट जास्त नसते. ही जास्त चुरगळलेली नसते, कमी चुरगळलेली असते आणि साळीला पण पातळ असते. आणि हिने फक्त आपल्याला कलर फक्त येतो आणि तिखटाला एवढी जास्त नसते. त्यामुळे ही पण आपण उन्हात व्यवस्थित आपली सुकलेली आहे. प्रत्येक मिरच्या आपल्या व्यवस्थित सुकलेल्या आहेत. कशा पण मोडल्या की लगेच पटकन तुटतात आणि प्रत्येक मिरच्यांचा अगदी आपला आवाज अगदी असा आला पाहिजे, म्हणजे समजायची मिरची व्यवस्थित सुकवली गेलेली आहे. हा एकच दिवस आपण इथे ऊन दाखवलेला आहे. आता हे आपण भाजून घेऊया थोड्या थोड्या सगळ्या मिरच्या.
इथे आपण महाराष्ट्रीयन पद्धतीचा कोकणी असा आपण पिढीनपिढ्या वर्षानुवर्ष चालत आलेला रुचकर असा आणि कलर असा डार्क येणारा लाल असा आपण इथे महाराष्ट्रीयन पद्धतीचा कोकणी तिखट मसाला बनवायला घेणार आहे. पसरट भांडं पूर्णपणे गरम करून घेतलेलं आहे आणि कमी आचेवरती आपल्याला बेडगी मिरची प्रथम भाजून घेऊया. भाजताना अगदी आपल्याला पूर्णपणे सगळ्याच मिरच्या कमी आचेवरती भाजायच्या आहेत. इथे आपल्या भाजून झालेले आहेत आणि आपण एका एका साईडला आता आपण काढून घेऊया. इथे आपण शंकेश्वरी मिरची भाजून घेऊया. आता इथे आपण काश्मीरी भाजून घेऊया. आपण लवंगी भाजायला घेऊया. इथे सगळ्या भाजलेल्या मिरच्या एका मोठ्या थैलीमध्ये भरून घेतलेल्या आहेत. आता त्या आपल्याला कुटण्यासाठी कांडप यंत्रणाकडे घेऊन जायचं आहे. गरम मसाले घालून जाडसर कुटून घेणार, नंतर मग मिरची घालणार. पण मीठ अर्धा किलो घालून घेतलेलं आहे. मिठाने कसं आपलं मसाला व्यवस्थित चांगला राहतो त्यासाठी मीठ घातलेलं आहे. आपण खोबरं जे भाजून नेलं होतं ते त्याची पेस्ट करून आपण थोड्या तिखट मसाल्यामध्ये घालणार आहे. जेव्हा वाटण नसेल त्यावेळी तुम्ही डायरेक्ट असा मसाला वापरू शकता. तो 6 महिने जास्तीत जास्त आपण ठेवू शकतो. मिक्स करून घेऊया. मसाला अगदी कलर सुंदर छान आलेला आहे. सुकं खोबरं घातलेलं आहे, असे 2 भाग आपण केलेला आहे. सुकं खोबरं घातलेलं आणि नंतर सुकं खोबरं न घातलेलं अशी 2 भांडी आपण थंड होत ठेवलेली आहेत. आता आपल्याला इथे 3 तास थंड होऊन द्यायचं आहे. नंतर आपल्याला चिनी मातीच्या बरणीत भरून घ्यायचं आहे.
7 किलो कोकणी लाल तिखट मसाला तयार झालेला आहे. चिनी मातीच्याच बरणीमध्ये भरून ठेवायचा, म्हणजे तो व्यवस्थित चांगला टिकतो आणि कलर पण टिकून राहतो.